नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास. आणि आपली आज रोजच्या सारखी सुरुवात चहाच्या फुरकीसोबत. तेवढंच काय तर आपल्या रोजची सुरुवात चहासोबत. आणि आजचा चहा मला नाही का जरा अलगच वाटत होता, म्हणून मी तसंच आयला विचारून पिलो. मग आपला डबा घेतला आणि डायरेक्ट निघालो बघा दुकानात. आज एकटा चालू आहे, कारण आजकाल पप्पा स्वतः सायकली जायला लागले, त्यामुळे नाही का एकटा दुकानात चालू आहे. मस्तपैकी आपल्या गाडीपाशी येतो, मस्तपैकी आपला डबा गाडीला अडकतो आणि डायरेक्ट झकासपणे निघतो बघा गाडीला सेल्फ मारला की. कारण आमच्या शेड्यूल लाईफमध्ये असलं जीवन बेकार आहे ना, तुम्हाला सांगतो लय. एकच काम, एकच दिवस, एकच रस्ता आणि एकच काम करता करता असा वैताग येतो ना, खूप कंटाळा येतो. तसंच मग आम्ही गाडी पळवीत पळवीत नाही का डायरेक्ट रोज त्याच रोडनी चालत असतो, कारण काही पर्याय नसतो आम्हाला. एकच जीवन जगायला खूप कंटाळा असतो. आमच्या जीवनात आनंद नाही, फक्त आणि फक्त काम. मग दुकानात पोचतो बघा. दुकानात पोचलं की साफसफाईला सुरुवात करतो. साफसफाईला सुरुवात करताना सुद्धा नाही का एवढा आनंद होतो ना, कारण आपलं रोजचं काम आहे ते आपण प्रॉपर केलं पाहिजे हे आपल्याला वाटतं. आणि रोजच्यासारखं नाही का आपल्याला रोजच नाही का वडापाव खायला भेटतो, कारण पर्याय नाही, दुसरं काय टेस्टी भेटत नाही. मग वडापाव रट्टा मारतो बघा. वडापाव आज मस्त आणि टेस्टी होता, एकदम जबरदस्त खायला मजा आली बघा. एकदम मजा की साथ वडापाव पूर्ण संपला. की वडापाव संपला की कामाला सुरुवात झाली. मग काम केलं की पप्पा म्हणले जा परीला आणायला शाळेत जा. मग आपण मस्तपैकी गाडीला सेल्फ मारला आणि डायरेक्ट परीला आणायला निघालो बघा. परीला आणताना सुद्धा लय प्रॉब्लेम आहे, कारण पप्पा मला नाही का कुठं थांबू देत नाही, डायरेक्ट जायचं म्हणतात, इकडं नाही बघायचं तिकडं नाही, डायरेक्ट थेट निघायचं म्हणतात. थेट निघलं की नाही का आपण बी थेट नाही का रोडनी चाललो होतो बघा. आपल्या जीवनात नाही का रोज ह्या जीवनाने कटाळा आला तरी म्हणलं आपण माघार नाही म्हणायचे, आयुष्यात असंच जगत राहायचं. मग शाळेपाशी पोहोचलं बघा. शाळेपाशी पोहोचलं की बघा 26 जानेवारीची तयारी चालू आहे ना. मग लेकरं लेझिम बिझिम खेळतात, एकदम मस्त वाटलं. लहानपणीची आठवण आली लेझिम बिझिम खेळताना लेकरं बघून. मी बी लहानपणी असाच लेझिम खेळायचो एकदम मजे के साथ. म्हणलं डिस्टर्ब नको, मग आपण थोडंसं टर्न मारून लांबून जाऊ म्हणलं. लेझिम फुल एन्जॉय करत होतो, कारण मला लेझिम खूप आवडते, कारण मला खेळता येत नव्हती बरोबर, मला सरांनी एकदम झकासपणे शिकवली होती. मग तसंच शिड्या चढत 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 नाही का परीच्या शाळेपाशी गेलो. परीच्या शाळेपाशी गेलो की मॅडमला म्हणलं ओ मॅडम परीला द्या. मग मॅडमने परीला घेतलं. मग शाळेत नाही लेझिम बघत बसलं बघा, लय वाढू लेझिम बघितलं की मग आपण निघालो बघा बंगाट दिशेने घरी, कारण परीला डायरेक्ट घरी घेऊन आलो, दुकानात नाही काय नाही. मग आपलं डायरेक्ट दुकानात म्हणलं तर जा काय बसवायची, मग डायरेक्ट घरी. ते रॉंग साईड मारलं तर बिल्डिंगमध्ये पोचलं की परीला म्हणलं चल पटापटा घरी. मग घरी पोचलं की मग परीला सोडलं की नाही का डायरेक्ट दुकानात निघालो बघा. दुकानात डबा नेलेला आहे, मस्तपैकी जेवण केलं आणि डायरेक्ट झोपलं बघा. काय झोपलं नसती नावाला आम्हाला, पण काही पर्याय नाही. आम्हाला झोप डोळे लाल होतात, काय नाही, झोपायला नाही भेटत, काय नाही काय नाही. आपलं नुसतं थोडं ना थोडं कस्टमर येत राहते. म्हणलं हार नाही म्हणायची, मग कस्टमर येतात ना. मग आपण कामाला जोर दिला. मग चहावाल्याला फोन लावला की लगेच चहा आला. चहा आला की मग चहा पिलो की बाबा पप्पा नाही का उसवायच्या कामाला लागले. उसवायच्या कामाला लागले की आपण काय हार मानायची. मग आपण बाचकं घेतलं आणि एका टेलरचे कपडे द्यायला निघालो. मस्तपैकी त्या टेलरचे कपडे दिले आणि त्यांच्यासोबत मस्त गप्पा मारल्या, इकडल्या तिकडल्या, ते बी फुल एन्जॉय के साथ आपल्यासोबत गप्पा मारतात बघा. मग तसं दुकानात आलो की काम यायला चालू केलं. मग आपण कामावर रट्टा मारला बघा. असं कामावर रट्टा मारला ना, त्यात बी पप्पाचे आणि माझे थोडे थोडे भांडणं चालू होते, त्यामुळे अजून जास्त मजा येत होती काम करायला. मग ते बी काम संपवलं की नाही का डायरेक्ट नाही का आता म्हणलं सगळं काम संपलं, आता डायरेक्ट घरी जायचं बंगाट दिवशी. पप्पाला म्हणलं आता झाले भांडणं मिटून घ्या, डायरेक्ट आता शटर खाली टाका म्हणलं. मग पप्पाने डायरेक्ट शटर खाली घ्या टाकला आणि ते बघा ते बाजू सायकल दिसते ना, त्या सायकलवरून पप्पा येणार होते. मग मस्तपैकी पप्पा आणि मी नाही का त्यांच्या त्यांच्या रस्त्याने गेलो बघा. पप्पा सायकल गेले, मी गाडीवर निघालो बघा. मग मी बी नाही का डुलत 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 नाही का आपलं मस्त रिलॅक्सपणे पप्पा नसले मागं मस्त आपण मार्केट फिरत फिरत जातो. आणि हात गाड्याने अशी वाट लावली होती ना, त्याला असा हॉर्न मारो मारो वैताग दिलता ना, तुम्हाला सांगतो हॉर्न घात गाड्यावाल्यांना लय, कारण रोडच्या मध्येच चालवत येत ना. तसंच नाही का मग वहिनी आणि माझा भाऊ बघा मस्तपैकी आम्ही सगळे साईबाबाचं दर्शन घेतलं आणि आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.